एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यानंतर एक पिंपळाचं पान तोडून आणा. ते घरी तांबणामध्ये ठेवा. गंगाजळाने त्याच्यावर अभिषेक करा, म्हणजे पाण्याने केला तरी चालेल. नंतर हे पान स्वच्छ पुसून घ्या. चंदनाचा गंध घेऊन त्या पानावर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तीन ते पाच वेळा लिहा. डाळिंबाच्या काडीने लिहिला तरी चालेल. नंतर या पानाची यथासांग पूजा करा. हळदी कुंकू दिवाबत्ती त्याला दाखवा, साखरेचा नैवेद्य दाखवा. नंतर तुळशीच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि हे पान देवघरात किंवा कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवा आणि मला तुम्हाला आलेला अनुभव सांगा. त्याचबरोबर दररोज जर जेवण बनवताना पहिली केलेली जी पोळी असते, चपाती असते, ती जर गाईला खाऊ घातली, गाय शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या कुत्र्यालाही घालू शकता. रोज पीठ मिश्रित साखर मुंग्यांना खाऊ घालावी. जेव्हा तुम्ही कामावरनं घरी परत जाता तेव्हा रिकाम्या हाताने घरी जात जाऊ नका. झाडाचं पान तोडून जरी घरात आला तरी चालेल, म्हणजे पान तोडा आणि मग घ्या, दुसऱ्या दिवशी टाका, पुन्हा नवीन घ्या. म्हणजे घरी येताना रिक्त असताना तुम्हाला यायचं नाही.